वाकुळणी-भायगावी सुखना तीरी निळकंठेश्वर महादेव शिवशंकर महादेव, विघ्न निवारक त्रिलोकनाथ भवानी पुत्र महादेव. जय जय शिवशंकर भवानीनाथ महादेव, जय शिवशंकर भवानीनाथ महादेव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सागर पार करणारा निळकंठ महादेव शिवशंकर महादेव. हे महादेव शंकर तुझ साक्षात सर्वांचे उद्धार करणारा गंगाधर हर हर महादेव, सर्वांचा काल पापांचा नाश करणारा. जय जय शिवशंकर भवानीनाथ महादेव, निळकंठेश्वर महादेव, देव देव महादेव शिवशंकर महादेव.
महाराष्ट्र हा संतांच्या भूमीसोबतच ऐतिहासिक भूमी म्हणूनही ओळखला जातो. विविध गुफा, गडकिल्ले तसेच रहस्यमयी हेमाडपंथी मंदिरे या राज्यात आपणास पाहावयास मिळते. आपण आज अशाच एका रहस्यमयी मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर यादवकालीन तर काही स्थानिकांच्या मते हे मंदिर शिवकालीन असायला हवे असा अंदाज व्यक्त होताना दिसतोय. नमस्कार मित्र हो, मी सोपान कुळकर मराठी अस्मिता न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त आपण पाहणार आहोत बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथील निळकंठेश्वर महादेव मंदिर. माहेर भायगाव व वाकुळणी या दोन खेड्यांच्या मधून वाहणाऱ्या सुखना नदीकाठी असणारं हे मंदिर अतिप्राचीन समजले जाते. सुखना नदीच्या काठी शेकडो वर्षापूर्वीचं हे पुरातन महादेव मंदिर जमिनीच्या खाली असल्याचं बोललं जाते. सुखना नदीकाठावर वसलेल्या वाकुळणी-भायगाव या गावची ओळख निळकंठेश्वर प्राचीन महादेव मंदिर अशी पाहायला मिळते. महाराष्ट्रातील मंदिरांचा इतिहास मोठा आहे. महाराष्ट्रात एक शिवमंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधले होते असेही मानले जाते. या मंदिराचा शोध अंदाजे 200 वर्षापूर्वी लागला असून या मंदिराचा जीर्णोद्धार महंत श्री जगदेवगिरी बाबा उर्फ बुड्ढे बाबा यांनी केला. सुरुवातीला फक्त गाभाऱ्यातील पिंड व त्यावर हेमाडपंथी छोटंसं मंदिर पाहावयास मिळत होतं, परंतु बुड्ढे बाबा यांनी त्यावर नव्या मंदिराची उभारणी करून एक भव्य मंदिराची स्थापना केली. मूळतः भूमिगत असलेले हे मंदिर जमिनीत दबलेले असावे असे जाणकार सांगतात. सिद्धयोगी बुड्ढे बाबा व त्यांच्या गुरूंची मूर्ती आपल्याला या मंदिरात पाहावयास मिळते.
वाकुळणी भाय गावी सुखना तीरी नीळकंठेश्वर महादेव शिवशंकर महादेव. विघ्न निवारक त्रिलोकनाथ भवानी पुत्र महादेव. जय जय शिवशंकर भवानीनाथ महादेव. जय शिवशंकर भवानीनाथ महादेव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सागर पार करणारा नीलकंठ महादेव शिवशंकर महादेव. हे महादेव शंकर तुझ साक्षात सर्वांचे उद्धार करणारा गंगाधर हर हर महादेव. सर्वांचा काल पापांचा नाश करणारा. जय जय शिवशंकर भवानीनाथ महादेव. नीळकंठेश्वर महादेव देव देव महादेव शिवशंकर महादेव नायक त्रिलोकनाथ. जय जय शिवशंकर महादेव.
एका आईला बसवलं, एका तराजूमध्ये वडिलाला बसवलं आणि आपल्या खांद्यावरती कावड घेऊन तो श्रावण बाळ कुठं निघाला होता? काशीला निघाला होता. काशीला दर कोस दर मुक्काम करत. नाही तर काही काही पत्नीचं असं असतं, शेजाऱ्याने गाडी घेतली, आपल्याला गाडी घेतलीच पाहिजे. शेजाऱ्याकडे पैसा आहे, आपल्याकडे पैसा नसतो. बँक मेल्यानंतर किती दान द्या ब्राह्मणाला काही उपयोग होत नाही. मेल्यानंतर त्यांच्या नावाने किती दान करा काही उपयोग होत नाही. मेल्यानंतर तुम्ही नारायण नागबळी करा काही उपयोग होत नाही. जो आत्मा आहे, जो आत्मा तळतळून गेलाय तो मेल्यानंतर कधी आशीर्वाद देऊ शकत नाही.
वाकुळणी परिसरातील सर्वात मोठं मंदिर म्हणजे एक अतिशय प्राचीन मंदिर समजलं जाणारं निळकंठेश्वर महादेव मंदिर, माहेर भायगाव आणि वाकुळणी या सुखना नदीच्या तीरावर असलेलं मंदिर. आपण जाणून घेणार आहोत भक्ता, हे नेमकी मंदिर किती जुनं आहे, या मंदिराचा शोध कधी लागला?
प्राचीन मंदिर आहे जुनं.
हे पांडवाच्या काळामध्ये पांडवांनी असे कितीक मंदिर बांधून गेलेले आहे समजा, काही याच्या अर्धवटच काम झालेलं आहे. गाभारा खोल आहे याचा यांनी समजा औरंगजेबच्या याच्यामध्ये किती याचे शिखर हे सगळं पाडून टाकलेलं आहे, दबेल होतं समजा हे. नंतर असेच आमचे आजोबा हे याला साबर होती चौकोन. आजोबांनी नंतर थोडं थोडं तोडीत नंतर दिलं हे सापडलं.
म्हणजे आजोबाच्या काळात शोध लागला समजा,
हा, आजोबाच्या काळात लागला हे.
म्हणजे अंदाजे 150-200च्या वर्षाच्या आसपास शोध,
समजा 200.
200 200
200 वर्षाच्या आसपास. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला या मंदिराविषयी काय माहिती आहे?
हे खूप जुनं प्राचीन काळातलं मंदिर आहे. आमच्या आजोबा सांगत होते की हे 200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळी हे साबरीत दाबलेलं मंदिर होतं आणि हे साबर तोडता तोडता नंतर हे जमिनीपासून हे पिनचा शोध लागलेला आहे. 10 फूट खोल आहे, अजून बी किती तरी खोल असू शकतं.
म्हणजे अजून हे पूर्ण मंदिर जे दिसतंय हे मंदिर नाही, हे नंतरचं बांधकाम झालेलं आहे.
पूर्ण मंदिर हे नंतरचं बांधकाम आहे पूर्ण.
आपलं गाभारा मेन उघडीस आलेला आहे.
हा, हे मंदिर खरं मंदिर अजून खाली यायचे, याचं 10 फुटावर आज दिसते पिंड सापडेल याचं मंदिराचं खाली.
अनुभव आला मंदिराचा आणि आतल्या मग देवाचा की जागृत आहे बुवा इथं काहीतरी. मग ते बाबा म्हणे मी इथं येईन राहायला. मग ते इथं राहायला आले तर 2003ला ते इथं आले.
काय नाव होतं बाबाचं?
बाबाचं जगदेवगिरी, जगदेव कुठे बाबा म्हणून म्हणतात त्याला, जुना आखाड्याचे.
जगदेव.
त्यानं या जीर्णोद्धार केला मंदिराचा बराचसा आणि 2011पर्यंत त्याचा काळ चांगला गेला बांधणी त्याच्यामध्ये.
2011 पर्यंत सगळी पुनर्बांधणी झाली या मंदिराची.
हा, पूर्ण बांधणी झाली.
म्हणजे असं झालं की बुड्ढे बाबा आल्यापासून मग इथं सगळे भक्त गोळा झाले. भक्त गोळा झाल्यापासून मग सगळे एकमेकाचा मन मिळव झालं. मग काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, मग ते आपले सगळे मिळून आपले करू लागले इथं. आतापर्यंत झालं हे त्या काळातच झालं, बाबाच्या काळात. बाकी मग बाबा गेल्याच नंतर मग हे परिसर चालू आहे आपला परिवार सगळा.
म्हणजे जुनं पुरातन काळ मंदिर ते उभारणी बुड्ढे बाबाच्या काळात पूर्ण झाली समजा 2003 पण 2003 ते 11 पर्यंत पुनर्बांधणी झाली त्याच
आणि हा पुरातन हा नाही मंदिर हा हा हे बाकीचे जे नवीन बांधकाम आहे हे बुड्ढे बाबाच्या काळात झालं. आणि जे अगोदरचं जे थोडं गाभारा आहे तो प्राचीन काळातला आहे.
म्हणजे एकूण या मंदिराचा किती किती कोणत्याही इसवी सनमध्ये एक पक्क ठोस पुरावे अजून कोणाकडेच नाही.
नाही,
सगळे
1350 नंतरचे काहीच पुरावे नाही. 1350चा आहे पुरावा.
1350च्या आसपास पुरावे असं सांगतात, ते काय वाटतं तुम्हाला?
आता ते असू शकते पण आपल्याला नेमकं सांगता येणार नाही.
त्या ऐतिहासिक पुरावा काही नाही समजा असं
नाही, आहे ते ऐतिहासिक असते
त्याचे पुरावे काय ते आता
दगड आहे ना, दगडाचे वय आहे.
पण हा आता हे जे आम्ही येत होतो हे सगळं खड्डं होतं आणि सगळं दगडानंच भरलेलं होतं. मग हे नंतर शाप करून सगळं मातीनं प्लेन करून मग हे वास्तुशाप उभी राहिली.
दगडाच्या अवशेषावरून समजा, म्हणजे अंदाजे 200 वर्षापूर्वीचा याचा शोध लागलेला समजा.
हा, मोकळं मोकळं 200 वर्षापूर्वीचं.
आणि आता सुद्धा या म्हणजे चालू याच्यात सुद्धा असे म्हणजे नवसाले पावणारे मंदिर आहे हे चालेल. म्हणजे ज्यांना काही नवस केला हे केलं त्यांचं सगळं इच्छा पूर्ण होती. कोणी समजा सरकारी नोकरीला असो, कोणी हे जे जे येऊन त्यामुळे मोठमोठे भंडारे येऊन इथं घालतात, हे करतात, त्यामुळे याचं वैशिष्ट्य खूप जुनं आहे.
या निळकंठेश्वर मंदिराबाबतही अनेक रहस्यमय दावे स्थानिकांकडून करण्यात आलेले आहेत. या मंदिराची निर्मिती 13व्या शतकात झाली असावी असा अंदाज काही स्थानिक मंदिराभोवती पडलेल्या मंदिराचे अवशेष, मूर्ती यावरून लावतात, तर काहींच्या मते हे मंदिर शिवकालीन असून मुघल फौजेने या मंदिराची नासधूस केली असावी असंही बोललं जातं. या मंदिर परिसरात देवदेवतांच्या विविध मूर्त्या तसेच विविध कोरीव दगड पाहायला मिळतात.
मंदिरामध्ये जर आता सध्या या स्थितीला उत्खनन केलं किंवा जर शोध घेतला पुरातत्व विभागाखाली, असं वाटतं की या मंदिराखाली अजून कधी अवशेष सापडतील किंवा अजून काही शोध लागेल?
असे जर पाहिलं तर पुरातन इथे अवशेष पडलेले आहे भग्न अवस्थेमध्ये. तर हे भग्न अवस्थेतील अवशेष नेमकं कोणत्या वर्षी झाले हे कळण्यासाठी आर्किओलॉजिस्ट डिपार्टमेंट पुरातत्व विभागाकडनं ही माहिती करणं गरजेचे आहे की या दगडाचा नेमका कार्यकाल किती आहे, घडवणीपासून ते आतापर्यंत याला नेमके किती वर्ष झालेले आहे, यासाठी पुरातत्व विभागाकडे मागणी करावं लागेल. ऑलरेडी प्राचीन निळकंठेश्वर महादेव मंदिर हे तीर्थक्षेत्रामध्ये ग्रामविकास मंत्री राज्याचे जयंत पाटील असताना गावकऱ्यांनी व येथील लोकल नेते मंडळींनी इथे भरपूर काही तीर्थक्षेत्राचा विकास केलेला आहे. पण शासन स्तरावर जसे की जिल्हा परिषद, ग्रामपंचायत अशा लोकल बॉडीजने इथे विकास कामं केलेले नाही पाहिजे तसे. ते विकास कामं करण्याची सुद्धा गावकरी आणि भक्त मंडळ माहिती करत आहे.
म्हणजे स्थानिक पातळीवर काम होणं गरजेचं आहे असं म्हणायचं.
हो, स्थानिक पातळीवर लोकल बॉडीज ज्या असतात, झेडपी, पंचायत समिती यांच्याकडनं लक्ष देणं गरजेचं आहे.
महादेव शिवशंकर महादेव.
बाबा, दिवसभराचा नित्यक्रम आपल्या मंदिरामध्ये कसा असतो?
आता पहाटे 3 वाजता उठतो आम्ही, 4 वाजता पूजापाठ होते आणि 5:30 पासून काकडा आरती. बस त्याच्यानंतर भक्त मंडळ चालू होते दर्शनासाठी.
5:30 ते किती वाजेपर्यंत असते काकडा?
काकडा 7:30.
6:30 वाजेपर्यंत. 6:30 नंतर.
भवानीनाथ महादेव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सागर पार करणारा.
मंदिराशेजारी भव्य स्वयंपाकघराची व्यवस्था आहे. विविध धार्मिक कार्यासोबतच भंडाऱ्याच्या प्रसाद निर्मितीसाठी त्याचा नेहमीच उपयोग होत असतो. आज महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे.
सर्वांचा काल पापांचा नाश करणारा. जय जय शिवशंकर भवानीनाथ महादेव, निळकंठेश्वर महादेव, देव देव महादेव, शिवशंकर महादेव, नायक त्रिलोकनाथ, जय जय शिवशंकर महादेव.